नमस्कार. ग्रामपंचायत सिंदखेड सिंदखेड गावचा या एक नागरिक म्हणून मी सर्व गावकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये नाहीतर पूर्ण जगामध्ये कोरोनाचं महामारीचं संकट आपल्या जगासमोर आणि आपल्या भारत देशासमोर आणि हे मोठं संकट उभं राहिलेलं आहे. या संकटकाळीमध्ये सर्वांचा बचाव करण्यासाठी, या कोरोना महामारी महामारीपासून दूर होण्यासाठी सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती करतो. आपण कोरोना महामारीपासून म्हणजे कमी बावीस मार्च ते आज तागायत हे कोरोना महामारी संकट दूर होईना झालं आहे. यापुढेही दूर होण्यासाठी सर्वांनी म्हणजे सोशल डिस्टन्सचा वा वापर करायचा आहे, सर्वांनी मास्कचा वापर करायचा आहे आणि यापुढे सर्वांनी बाहेर गेल्यावर, बाहेर जाऊन आल्यावर सॅनिटायझरचा सर्वांनी आपण तंतोतंत या वापर करून या सर्वांनी या कोरोना महामारीपासून दूर होण्यासाठी सर्वांनी याचा वापर करून सर्वांनी या आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःची, आपल्या गावाची, आपल्या तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं आणि या देशाचं सर्वांनी काळजी करायचं आहे. आपण कोरोना महापा जर खरोखरच जर दक्षता घ्यायचं असेल तर या कोरोना महामारीला दूर करायचं असेल एवढं काळजी आपण अजून एक महिना जर घेतलो, खरोखरच या कोरोनापासून आपण बचावू शकतो. आपण आपला भारत देश चांगला घडवू शकतो आणि प्रत्येक अडीअडचणी आपण सामोरं जाऊन एवढं सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी असं सर्व गावकऱ्यांना मी कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.